मिरचीवरील कोकड्याला लानेवशिवाय पर्याय नाही. मी विनोद सूर्यभान गायकवाड, राहणार नायगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मी अनुभवलं मिरची पिकामध्ये बोकड्या रोगासाठी लॅनिओशिवाय पर्याय नाही. माझं नाव रतनसिंग सिंगल, गाव लालवण, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मी अनुभव घेतला आहे मिरचीच्या कोकड्यासाठी लानिओशिवाय पर्याय नाही. माझं नाव अण्णा केशवराव पवार, राहणार नायगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मिरचीवर जर कोकडा आलेला असेल तर लॅनिओशिवाय पर्याय नाही. माझं नाव गणेश राऊतराय, निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मिरची ह्या पिकाला कोकड्या आल्यास लॅनिओशिवाय पर्याय नाही. माझं नाव शामराव सर्जेराव गायकवाड, मुक्काम नायगाव, पोस्ट निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, त्याच प्लॉटवरती आपण जवळपास आता 10 दिवस झाले फवारणी करून त्याच प्लॉटवरती आपण आलेलो आहे. इथं लानिओ एक सिंगल स्प्रे झाला, त्याच्यानंतर लानिओ आणि डिसाईड असा स्प्रे झाला. त्याच्यानंतर आपली काय प्रतिक्रिया शेतकऱ्यांची, त्यांना कसे रिझल्ट मिळाले, जो की प्लॉट कोकडा होत होता आणि व्हायरसनं ग्रस्त होता, त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहे. आता या सर्व शेतकऱ्यांनी इथं वापरलेलं आहे, बाकी शेतकऱ्यांनी पण वापरलेलं आहे, ते आपण प्लॉटवरती आपण जाणार आहे. त्या शेतकऱ्यांकडून एकदा जाणून घेऊ की मिरचीच्या कोकड्यासाठी जे लॅनिओ आणि डिसाईड त्यांनी यूज केलं त्याचे त्यांना कसे रिझल्ट मिळाले, हेच आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार सरजी.
तुम्ही आपल्या प्लॉटवरती लानिओ आणि डिसाईड फवारणी केलं, तर तुम्हाला या फवारणीचे रिझल्ट कसे वाटले, किंवा तुम्ही आजपर्यंत जे मॉलिक्यूल तुमच्या शेतामध्ये फवारणी करत होते मिरचीसाठी, त्याच्या तुलनेत तुम्हाला या मॉलिक्यूलमध्ये काय वेगळेपणा आणि कसे रिझल्ट जाणवले, एकदा सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
हो. तर काय झालं सर, जे आपला आता 30 गुंठ्याचा प्लॉट आहे, याच्यामध्ये जेमतेम जवळपास 5% प्रमाणामध्ये आपल्या झाडावरती व्हायरस आलेला होता. आपण बऱ्याच वेळेस बऱ्याच कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधला, ते आपल्यापर्यंत व्हिजिटला आले, त्यांनी त्यांच्या कंपनीची फवारणी सांगितली, आपण घेतली ती बऱ्याच प्रमाणात जवळपास चांगल्या टॉपच्या कंपन्यांची फवारणी घेतली आपण, परंतु रिझल्ट येतच नव्हते. त्यानंतर तुमच्यासोबत संपर्क झाला, तुमच्यावरती आमचा विश्वास नव्हता स्टार्टिंगला, बाबा असे बरेच लोक येऊन गेले, बऱ्याच लोकांनी सांगितलं, परंतु विनाकारण पैसे खर्च होत आहे, रिझल्ट येतील का नाही येतील का.
बरोबर.
मग त्यानंतर एक शेवटी मनात विचार आला, तर लास्ट स्टेप आपण बघूनच घेऊ काय होतं ते, जातील जातील यावेळेस पैसे. तुम्ही सांगितल्यानुसार आपण लानिओचा एक स्प्रे घेतला आहे प्लॉटवरती, आणि एक स्प्रे घेतल्याच्या नंतर आपल्याला लगेच 4-5 दिवसांनी त्याचे रिझल्ट दिसून आले. रिझल्ट दिसून आल्यानंतर आपण सेकंड स्प्रे घेतला. सेकंड स्प्रेमध्ये जे झाडं 100% कव्हर होण्याचे चान्सेस नव्हतेच, ते आज रोजी माझ्या नजरात 90% क्लिअर झालेले.
बरोबर.
आणि
लानिओ औषध फवारल्याची कमाल, पूर्ण कोकडलेलं झाड जवळपास 99% आता क्लिअर झालेलं आहेत.
धन्यवाद वैष्णव साहेब.
ते क्लिअर झाले, परंतु नवीन झाड त्या प्लॉटमध्ये 10 दिवसापासून मला एकाही ठिकाणी आता पाहायला आढळलेलं नाही. म्हणजे आज रोजी 100% रिझल्ट मला त्याचे भेटलेले आहे. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना पण सांगू शकतो, कारण मागच्या वर्षी मी चांगला अनुभव घेतलेला आहे. व्हायरसवरती औषधच भेटत नव्हतं कुठल्याही प्रकारचं चांगलं, मग असं 100% गॅरंटेड. आणि यावर्षी असं वाटलं होतं आता प्लॉट हातातून जायच्या अंदाजावरती आला होता, कारण म्हटलं जर रिझल्ट थांबतच नाही, रिझल्ट येतच नाही, तर आता याला आपण काहीच करू शकत नाही. परंतु आपण लानेवचा स्प्रे घेतला आणि त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे 100% रिझल्ट लानेवचे आहेच, तरी प्रत्येक शेतकऱ्यांना मी माझ्या माध्यमातून सांगू शकतो का त्यांनी 100% लानेवची फवारणी घ्यायलाच पाहिजे. आणि एका स्प्रेमध्ये तर रिझल्ट पाहिजे तसे तुमच्या लक्षात येणार नाही, परंतु 2 स्प्रे झाले म्हणजे 100% रिझल्ट येतातच, याची मी माझ्या वतीनं पण एक गॅरंटी देऊ शकतो, कारण मला स्वतः आलेली आहे ती.
बरोबर, म्हणजे 2 स्प्रेची तरी आवश्यकता राहते.
हो, 2 स्प्रे घ्यायलाच पाहिजे.
एका स्प्रेमध्ये तुम्हाला जसे पाहिजे तसे रिझल्ट तुम्हाला दिसतात, पण एकदम जे डोळ्यानं व्हिजिबल होणारे जे रिझल्ट पाहिजे आपल्याला की संपूर्णपणे कोकडा दूर झाला पाहिजे, तर एक लानिओचा स्प्रे तुम्ही सिंगल टाकू शकता. आणि नेक्स्ट टाइम लानिओ विथ डिसाईड जर का घेतले त्या 2 स्प्रेमध्ये कसल्याही प्रकारचा जर का सकिंग पेस्टचा अटॅक असेल किंवा मिरची जर कोकडी होत असेल तर ते एकदम पूर्णपणे क्लिअर होती. हेच आपण इथं आता बघू शकता की एकदम चांगल्या प्रकारे पूर्ण प्लॉट सेट झाला आहे. कुठल्याही प्रकारचा कोकडा किंवा व्हायरस या प्लॉटवरती आज दिसत नाही. आणि ते अगोदर झाडं उपटून फेकायचे, कोकडा आणि व्हायरसग्रस्त झाले की झाड काढायचं आणि फेकून द्यायचं, पण फवारणी केल्यापासून त्यांना एकही झाड काढण्याचा आजपर्यंत दिवस आला नाही.
कॅमेरा जवळ घेऊन दाखवा, म्हणजे झाड कसं प्लेन आहे एकदम.
आणि आता झाड बघा तुम्ही कसं पूर्ण प्लेन आहे, एकदम जवळ घेऊन दाखवा त्यांना पूर्ण प्लॉट.
जवळ घ्या वाटलंच कॅमेरा. हां, म्हणजे एक इस्त्री केल्यासारखी पान आहे एकदम.
हां, एकदम फ्रेश आणि पूर्ण चांगले प्लान आहे. हां, बऱ्यापैकी तुमचाही स्प्रे झाला ना भाऊ?
हो, प्रत्येकाचे स्प्रे झाले एक एक.
हो. हां, तुम्हाला कसं काय अनुभव आला?
आमचं पण रिझल्ट भेटले ना आम्हाला.
त्यांचे भेटले, तुमच्या इथे बी स्प्रे झाला, म्हणजे बऱ्यापैकी सर्वांनी एक एक स्प्रे झाला.
आमचा पण रिझल्ट.
प्रत्येकाच्या आता आम्ही प्लॉट व्हिजिट केले, प्रत्येक ठिकाणी रिझल्ट एकदम एक्सलंट आहे. काहींचा एक स्प्रे झाला, काहींचे <coughs> 2 स्प्रे झाले, बरोबर.
हो, दोन झाले.
फक्त मागं पुढे स्प्रे चालू आहेत, पण एक एक दोन दोन स्प्रेमध्ये पूर्णपणे प्लॉट कव्हर झाला.
क्लिअर झालं.
आणि फक्त दोन दोनच औषधी फवारणा करतोय आपण, असं नाही की तीन तीन चार चार मिक्स करून करतोय.
नाही नाही, दोन दोनच.
अतिशय रिजनेबल रेटमध्ये किंवा रिजनेबल दरामध्ये ते त्यांना रिझल्ट भेटत आहेत. बाकी एकंदरीत तुम्ही अगोदर जसं खर्च करायचे तेवढा खर्च या औषधींना येतोय का त्यापेक्षा कमी येतोय?
नाही, कमी येतोय.
नाही, त्याच्यापेक्षा कमी आहे.
अगोदर काय झालं होतं, आम्ही ज्यावेळेस फवारण्या घ्यायचो ना, आम्हाला तिसऱ्या दिवशी फवारणी घ्यायला लावली समोरच्या माणसांनी,
हां हां हां,
आणि तीन तीन चार चार कीटकनाशक एकत्र करायची म्हणजे त्याची
ते खर्च झेपवत नव्हता आम्हाला. आणि त्यामध्ये 4-5 कॉम्बिनेशन एकत्र व्हायचं, त्यामुळे ते खर्चाचं थोडंसं प्रमाण वाढत चाललं होतं.
बरोबर.
आणि तुम्ही ज्यावेळेस लाणीव घ्यायला सांगितलं त्यावेळेस काय झालं, एक 5 दिवसापर्यंत आम्हाला फवारणीची गरज पडत नाही आणि कॉम्बिनेशन कमी असल्यामुळे आमची पैशामध्ये पण बचत होती किती मोठी.
बरोबर. आता तुम्ही जो बी स्प्रे घेता तो 5 दिवसानंतरच घेता.
5 दिवसाच्या नंतर
अगोदर तुम्ही माझ्या
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी स्प्रे घेतोय, म्हणजे ते शेड्यूल यूज करत होते.
हो,
शेड्यूल यूज केला मग त्या तिसऱ्या दिवशी त्यांना स्प्रे घ्यायची गरज पडत होती किंवा ते देतच होते. पण त्यानंतर आपण त्यांना सांगितलं की बा 4 ते 5 दिवस कसलाही स्प्रे घेण्याची गरज पडत नाही, तुम्ही 5 दिवसानंतर जरी स्प्रे केला तरी तुमचा प्लॉट कमी खर्चात चांगला डेव्हलप होऊ शकतो.
बरोबर.
तर ते झालं का बस 5 दिवसात तुम्हाला जे अंतर ठेवलं आपण त्यात तुम्ही समाधानी का?
हो,
प्लॉट काही खराब जाणवला का चांगलाच आहे?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. समाधानी म्हणजे 100% समाधानी आहे.
कारण खराब म्हणजे जे प्रॉब्लेम येणार होते भविष्यात ते आता येऊ शकत नाही, याची पण गॅरंटी आलेली आहे आता.
बरोबर.
प्लॉट म्हणजे 100% कव्हर झालेला आहे पूर्णपणे.
म्हणजे सुरुवातीला झाड लहान असताना सुद्धा ते तिसऱ्या दिवशी स्प्रे घ्यायचे आणि आता प्लॉट एकदम मोठा झाला. आता हाताने किंवा तोडायला किंवा मिरची चालू होईल अशा दिवशी ते 5-5 दिवसानंतर स्प्रे घेत आहेत, तरी त्यांचे झाड पूर्णपणे चांगले आणि प्लॉट एकदम व्यवस्थित आहे.
हो.
आजची तारीख जवळपास माझ्या
नाही, 4 तारीख. 4.
4.
5/2/2026चा हा व्हिडिओ आहे आपण इथं काढतोय. म्हणजे हा हिवाळी प्लॉट आहे थोडक्यात, कारण की हिवाळ्यामध्ये प्लॉट पाहिजे तसा ग्रीप घेत नाही किंवा पाहिजे तसा वाढत नाही.
नाही.
तरी तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर आणि चांगल्या कंडिशनमध्ये आज प्लॉट आहेत की लोक हिवाळ्यामध्ये मिरची करायला घाबरतात, पण जर प्रॉपर जर ट्रीटमेंट आणि औषध जर का तुम्ही घेतले तर नक्कीच तुमचा प्लॉट चांगला होऊ शकतो. तुम्हाला काही जरी अडचण आली असेल तर स्क्रीनवर तर आमचा नंबर आहे, तुम्ही बिनधास्त प्रकारे आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. व हा व्हिडिओ जर का आवडला असेल आणि जर का रिझल्ट जर का आवडले असेल किंवा माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.